तर नमस्कार मित्रांनो, धमालवाडीची धमाल या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे 14 नोव्हेंबर आणि दिनविशेष आहे बाल दिन. आणि बाल दिनासोबत आज आहे माझा बड्डे. आणि ही आहे माझी मम्मी मला ओवाळताना. आणि ही आहे माझी मोठी आत्या.
मोठा होत आहे की काय?
मोठा होतो, मोठा होतो थोडीशी.
एक दोन काढा लागते त्याच्यात.
हा हा, करा करायची नंतर असं लावायला.
दोन ब्लॉक काढावे लागते.
मग आणि हा चौडा.
आणि ह्या आहेत आमच्या शेजारी सिंग भाभी.
भाई को कुछ गिफ्ट की जरूरत नहीं है.
आणि ही आहे माझी छोटी आत्या.
अरे ती ही अरे ते सोन ती पत्रवालीचं ब्लाऊज आहे का? अरे ते
ए, तुझ्या मम्मीला फोन कर.
आली येते.
मस्त प्लेसमेंट बनवलं सांग भारी.
आणि हे आहेत आमच्या शेजारी.
काकी, इकडे बघा.
आणि या आहेत आमच्या शेजारी काकी.
हाँ, गिर गया कैसे? मैं बैग में रखने लगता है और क्या मालूम है, वो धनिया लिया उधर, उसका बाद से उधर से आया.
आणि ही आहे पूजा दिदी. आणि ही आहे ज्ञानेश्वरी.
तुम्हाला घेतला?
आणि या आहेत ज्ञानेश्वरीची मम्मी. पण ओवाळताना माझ्या डोळ्याच्या इथून एवढ्या जवळून दिवा गेला ना, मी घाबरलोच.
हो, तुम्ही या दोघं जण जा. पप्पा मम्मीला.
दोघांनी एकदम बरोबर.
ना, बरोबर दोघं जण, बरोबर.
आणि माझ्यासाठी खास अलंकार आणि ज्ञानेश्वरीने मला बड्डे गिफ्ट बनवलेलं. खूप छान वाटलं मला बड्डे गिफ्ट. बड्डे मस्त झाला आणि नंतर इथे चालू झाली जेवणाची तयारी. एका साईडला बनवत होता फालुदा आणि दुसऱ्या साईडला बनवत होता छोल्याची भाजी. आणि छोटी आत्या सगळ्या भाज्या कापून देत होती आणि मम्मी सगळ्या जेवण बनवत होती. म्हणजे हा आता पुलाव बनवत होता पनीरचा. इकडे मम्मीचा पटापट जेवण चाललं होतं आणि सगळेजण वाट बघत होती जेवणाची. छानपैकी गाणं लावून सगळेजण ऐकत बसली होती आणि व्हिडिओ काढत होता आमचा अलंकार. मम्मीची तारीफ करत करत सगळेजण जेवायला लागली आणि ह्याच प्रकारे आमचा बड्डेचा ब्लॉग संपला आहे. लाईक तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड कमेंट करा आणि विसरू नका सबस्क्राईब करा.